नमस्कार. सुंदर विचारांच्या या प्रवासात तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक दिवस आपल्याला शिकवतो काहीतरी, तसंच इथली प्रत्येक ओळ, इथला प्रत्येक शब्द तुमच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय. या काही निवडक विचारातून मनाशी एक हलकीशी चर्चा सुरू होईल. कदाचित तुम्हाला काही उत्तर मिळतील. फक्त पहा, ऐका आणि स्वतःला त्या शब्दातून ओळखा, कारण हे विचार फक्त शब्द नाहीत, ते अनुभव आहेत. प्रत्येक सकाळ नवीन असते, पण आपणच ती कालसारखी बनवतो, कारण आपला विचार, आपला दृष्टिकोन तोच असतो. जर एखाद्या दिवशी काहीच नवीन घडलं नाही तर त्याचा अर्थ असा नाही की आयुष्य थांबलंय, तर कदाचित त्या दिवशी आयुष्य आपल्याला थांबून समजून घ्यायला सांगतंय. आपल्याला वाटतं आपण खूप वेळा हरलो, पण खरं तर आपण दररोज एक यश मिळवत असतो. आपण टिकून आहोत, चालत राहिलोय, हेच यश आहे. मन थकलं की शरीरही थकतं, पण मन जर निर्धाराने भरलेलं असेल तर शरीर थकल्याचंही जाणवत नाही. प्रत्येक क्षणात संधी असते, पण ती शोधायची असेल तर नजर बदलावी लागते, कारण संधी कधीकधी संधीसारखी दिसत नाही. आपल्या जीवनातील प्रत्येक अडचण खरं तर एक परीक्षा नसते, तर ती एक शिकवण असते, स्वतःची ओळख पटवणारी. कधीकधी शांत राहणं हीच सगळ्यात मोठी ताकद असते, कारण शांततेतच विचार स्पष्ट होतो. आपल्याला यश हवं असतं, पण ते क्षणात नाही मिळत, ते धैर्य, संयम आणि सातत्याने मिळतं. तुमचं स्वप्न लहान वाटतंय का? मग फक्त त्यासाठी केलेला एक छोटा प्रयत्न करा, ते स्वप्न लगेच मोठं वाटायला लागेल. खूप लोक आपल्याला सोडून जातात, पण खरं तर ते जात नाहीत, त्यांचा पाठिंबा फक्त आतमध्ये बदलतो.
कधी कधी उत्तरं सापडत नाहीत, पण प्रश्न विचारणं थांबवू नका, कारण प्रश्न हेच शोधाची सुरुवात असतात. स्वतःवर प्रेम करणं ही कुठल्याही बदलाची खरी सुरुवात असते. स्वतःची साथ दिली की जगाचं काय तेही मागे राहतं. संधी दार ठोठावतेच असं नाही, कधी ती फक्त खिडकीतून डोकावत असते, आपण फक्त ती ओळखायची असते. सगळं वेळेवरच होतं, पण त्या वेळेला ओळखण्याची नजर हवी. कधी कधी उशीर म्हणजे योग्य वेळ असतो. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असतो, पण आपण तो दिवस संधीसारखा जगतो का, याचं उत्तर आपल्याकडेच आहे. मित्रांनो, जसा गंध हवेसोबत जातो तसेच हे विचार तुम्हाला सोबत करतील, शब्दांपेक्षा जास्त काही देऊन जातील. हा विचार तुमच्या मनाला भिडला असेल तर तो स्वतःपुरता ठेवू नका, शेअर करा, वाटा, वाढवा. तुमच्या प्रत्येक दिवसात हे विचार थोडा उजेड देतील हीच इच्छा. आभार तुमचं, ऐकलत, मनात ठेवलत आणि मनाशी बोललात. धन्यवाद. पुन्हा भेटूच नव्या विचारांसह.